काहीच बघू शकता आता हालत गौरव भोईरच्या आमच्या
ए पिंकी,
त्यांची आमची एवढी आमची पाहुणे मंडळी. गाईज बघू शकता, हे त्यांचे काका, ही त्यांची आत्या बघू शकता, ही मोठी आत्या बघू शकता.
इकडे
नाही, ही मोठी आत्या, हिने मोठी बॅग आणली.
गौरव इकडे बघ ना गौरव.
ही आत्या.
ते बोल ना, आलं दलावी ते बोल ना.
फोटो काढा, फोटो काढा.
ही आमची सरी.
मध्ये नको जाऊ मग.
ये मरक आला मरक. टाक ना आता, टाक. टव टव. हा ओके ओके.
ए माझा एक करा बॅग मी लगेच घे ना काढून शिनी.
हा
बॅग मी लगेच घे.
नाही सुटबीट घ्यायला पैसे बिशे दे ना.
माझा फोटो काढ दे ना.
ओके
ओके आणि मग खोके मामाला बरं घ्या हाताला धरून जरा. चल. ए मामा कुठे गेला मामा?
इकडे बघा, इकडे बघा.
दादा घ्या हाताला धरून. मामा घे त्याला धरून चल, भाजी असला उचलत असेल तर उचल.
ओके बघू शकता गौरव. गाईज खूप हॅपी दिसतो आज. जर कसं सांगू शकतो तुम्ही काय काय प्रयत्न केलं होतं? गौरव तो टोचा दाखव ना, गौरव टोचा दाखव ना, गौऱ्या टोचा दाखव ना, टोचा. रे गौऱ्या, गौऱ्या टोचा टोचा दाखव ना, टोचा. मग मी तिला उलट उलट प्रश्न येते ना का पहिल्यांदा. तू तो टोचा दाखव, टोचा टोचा दाखव ना.
नवरा आला वेशी पाशी, नवरा आला वेशी पाशी, नवरा नवरी काशी नेशी, नवरा नवरी काशी नेशी.
देईन यस्कराचा मान नवरी जिंकून नेईन, जिंकून नेईन.
काहीच बघू शकता आता ओवलाला घेतलेला आहे. खूप हॅपी आहे फॅमिली त्यांची आज. पब्लिक बघू शकता, पब्लिक पब्लिक बहुत आहे. गौरव टोचा दाखव, टोचा.
फोटो व्हिडिओ घे, फोटो पण घे.
फोन मध्ये भारी येते.
शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान.
आता हे फेक मामा झालेले आहेत, बघू शकता. खोटं खोटं मामा कोण झालेले आहेत.